gautami patil तिच्या डान्समुळे महाराष्ट्रात लोकप्रिय आहे. महाराष्ट्राच्या ग्रामीण तसेच शहरी भागातही गौतमीचा मोठा चाहता वर्ग आहे. पण गौतमीला अनेकदा ट्रोलर्सचाही सामना करावा लागतो. गौतमीचं एक नवीन गाणं नुकतंच प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. आलं बाई दाजी माझं असं गौतमीच्या नव्या गाण्याचं नाव आहे. या गाण्याचा व्हिडिओ रिलीज झाल्यावर नेटकऱ्यांनी सोशल मीडियावर गौतमीला चांगलंच धारेवर धरलं आहे. गौतमी नऊवारी साडी नेसून डान्स करताना दिसत आहे. तिने तिच्या गाण्याच्या शूटिंगचा बी टी एस व्हिडिओ देखील शेअर केला आहे. पण तिच्या गाण्याचं कौतुक करणारे चाहते यावेळी मात्र नाराज झाले आहेत. नेमकं काय घडलं, चला जाणून घेऊयात. गौतमीवर नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे, कारण तिने एका किल्ल्याजवळ या गाण्याचं शूटिंग केलं आहे. या व्हिडिओमध्ये किल्ल्याचा काही भाग दिसत आहे, त्यामुळे नेटकऱ्यांनी तिच्यावर टीका केली आहे. तिच्या या व्हिडिओवर अनेकांनी कमेंट्स केल्या आहेत. अशीच वाढवा आमच्या गडकिल्ल्यांची शोभा. दुसऱ्या एकाने लिहिलंय की गडकिल्ल्यांवर अशी गाणी करणे अयोग्य आहे. दुसरं एखादं ठिकाण मिळालं नाही का? गडकिल्ल्यावर जाण्याइतकी तुमची लायकी नाही आणि तिथे डान्स करताय, याचा जाहीर निषेध. अशा कमेंट्सही अनेकांनी केल्या आहेत. गौतमीने गाण्याच्या शूटिंगसाठी दुसरी जागा निवडायला हवी होती, असा सल्ला काही नेटकऱ्यांनी दिला आहे. gautami patil वेगवेगळ्या कारणांमुळे नेहमीच चर्चेत असते. एकीकडे तिच्यावर जोरदार टीका होत आहे, तर दुसरीकडे तिला पाठिंबा देणारेही काही नेटकरी आहेत. नृत्य सादरीकरणात अश्लील हावभाव केल्याने गौतमीवर अनेकदा टीका झाली आहे. त्यानंतर गौतमीने माफी मागितली. पुन्हा अशी चूक करणार नसल्याचं तिने सांगितलं. गौतमीच्या कार्यक्रमांना पुरुष आणि महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित असतो. गौतमीचा घुंगरू हा मराठी सिनेमा काही दिवसांपूर्वीच रिलीज झाला होता, पण हा सिनेमा फारसा चालला नाही. गौतमीचा अभिनय कोणालाही आवडला नाही. आता गौतमी पाटील पुढे कोणता चित्रपट किंवा अल्बममध्ये काम करणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा.